जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी विलास मुळम. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतील बाळासाहेब हे वेगवेगळे अध्याय महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. VR creation, VR YouTube channel महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करणाऱ्या महाराष्ट्रातील, हिंदुस्थानातील तमाम मराठी हिंदू बांधवांना, भगिनींना, मातांना माझा साष्टांग दंडवत. VR creation ह्या यूट्यूब चॅनलला, ह्या ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त याचं प्रक्षेपण अगदी महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत पोचवा. Who is Balasaheb? What is Balasaheb? Balasaheb मला का आवडतात? या वेगवेगळ्या अध्यायातून मी आपल्यासमोर बाळासाहेब रूपी युगपुरुषास, बाळासाहेब रूपी या दैवतास तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. चुकभूल द्यावी घ्यावी. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी राजा शिवछत्रपतीस साष्टांग दंडवत. अखंड हिंदुस्थानचं कवच कुंडल, सरसेनापती, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या सामान्य लहान सैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. पक्षप्रमुख मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. माझे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, युवा नेते आदित्यजी ठाकरे यांना मानाचा मुजरा. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू बांधवांना, भगिनींना आणि मातांना विलास मुळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. बाळासाहेबांचे वेगवेगळे विचार तुमच्यासमोर मांडत असताना, बाळासाहेब रूपी युगपुरुषास तुमच्यासमोर मांडत असताना काही चुकभूल झाली असेल तर चुकभूल द्यावी घ्यावी. महाराष्ट्रातील तमाम मायबाप हिंदू भगिनीनो, माझ्यासारख्या सामान्य माणसाला आजपर्यंत तुम्ही भरभरून प्रेम दिला, यापुढेही असंच प्रेम मला द्याल यात तीळ मात्र शंका नाही.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल
आज नवीन अध्यायातून अध्याय 7वा तुमच्या समोर बाळासाहेब रूपी युगपुरुषास मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतोय.
अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून.
बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व हे असं एक व्यक्तिमत्व होतं की संपूर्ण हिंदुस्थान, संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण मुंबई त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणून संबोधित असे. बाळासाहेबांचे काही असे जिवंत विचार मी तुमच्या समोर, प्रेरणादायी विचार, त्यांचे काही असे डायलॉग्स आहेत की त्यांचे डायलॉग्स पूर्णतः कधी कधी वादग्रस्त सुद्धा झाले आणि जगप्रसिद्ध झालेत. असे डायलॉग्स मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. बाळासाहेब म्हणजे जिवंत विचारांचा झरा. बाळासाहेब नेहमी आपल्या ओजस्वी वाणीने मराठी माणसाला सतत प्रेरणा देत राहिले. मी तुमच्या हृदयात आहे हे पहिल्या दसरा मेळाव्यातील त्यांचं वाक्य समस्त हिंदू आणि मराठी माणसाच्या हृदयात, आठवणीत नेहमी नेहमी स्मरणात राहील. प्रत्येक शिवसैनिकाला, मराठी माणसाला, हिंदू माणसाला आधार आणि प्रोत्साहन देण्याचं काम बाळासाहेबांनी आपल्या संपूर्ण जीवन प्रवासात केलंय. बाळासाहेब ही किंवा बाळासाहेबांचा ठाकरी बाणा संपूर्ण जगाला, देशाला ठाऊक होता. बाळासाहेबांबद्दल असे काही विचारवंत लोकांचे विचार आहेत की बाळासाहेब ही एक धगधगती मशाल होती. ज्यांनी देव पाहिला ते संत झाले आणि ज्यांनी बाळासाहेबांना पाहिलं ते भाग्यवंत झाले, पुण्यवंत झाले. मेरा हर गुन्हा मेरा विचार बनकर, मेरा हर गुनाह मेरा विचार बनकर लाखों लाखों लोगों के खून में बहेगा और उस खून के हर एक कतरे में जिंदा रहेगा बाळासाहेब ठाकरे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनंतर हिंदू हृदय सम्राट ही पदवी फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरेंनाच मिळाली होती. कारण बाळासाहेबांनी मला हिंदू हृदय सम्राट म्हणा असं कुठेही आणि कधीही म्हटलेलं नाही. बघा, त्यांनी असं कधी म्हटलं नाही मला तुम्ही हिंदू हृदय सम्राट म्हणा, मराठी हृदय सम्राट म्हणा, मला सरसेनापती म्हणा, मला हिंदुस्थानचं कवच कुंडल म्हणा, असं कधीच त्यांनी आपल्या मुखातून म्हटलेलं नाही. सूरत सूरत है लेकिन मुंबई खूबसूरत है, असे विचार ज्यांचे होते ते बाळासाहेब ठाकरे. दिल्लीत मुजरा करण्यासाठी पळणारे खूप जण असतील, दिल्लीत मुजरा करण्यासाठी पळणारे खूप जण असतील, पण ताट मानेने, ताट मानेने, अभिमानाने, स्वाभिमानाने जगायला शिकवणारे एकमात्र नेते, एकमात्र युगपुरुष म्हणजे बाळासाहेब ठाकरे होय.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे, करू जीवाचे रान.
शिवाजी पार्कवर नंगानाच करणारे खूप जण असतील, पुष्कळ असतील. बघा, शिवाजी पार्कवरती मिटिंग घेण्यासाठी, सभा घेण्यासाठी, आंदोलनं करण्यासाठी, चळवळी उभ्या करण्यासाठी खूप जण असतील. शिवाजी पार्कवर नंगानाच करणारे खूप असतील, पण शिवाजी पार्कला शिवतीर्थ असे संबोधणारे एकमात्र म्हणजे बाळासाहेब ठाकरे. ओरिजिनल कॉपी फक्त आणि फक्त Yugpurush Balasaheb Thackrey होय. गुंडगिरी थांबवा, गुंडगिरी थांबवा असे ठासून सांगणारे किंवा असे सांगणारे, असे ओरडणारे पुष्कळ जण होते आणि असतीलही, पण आया बहिणींची अब्रू, आया बहिणींची अब्रू राखण्यासाठी गुंड व्हा असे ठासून सांगणारे, स्पष्ट सांगणारे, ठामपणा सांगणारे फक्त आणि फक्त बाळासाहेब ठाकरे होय. सत्ता नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता. सत्ता नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता. पाण्यालाही पेटवणारा वक्तृत्वाचा धबधबा होता. पाण्यालाही पेटवणारा वक्तृत्वाचा धबधबा होता. समस्त हिंदुस्थानात एकच वाघ होता. समस्त हिंदुस्थानात एकच वाघ होता. हृदयाच्या गाभाऱ्यात लोकांनी त्यांना ठेवला होता, लोकांनी त्याला जपला होता, ते बाळासाहेब ठाकरे. शिवसेना नसती तर बघा, विचार करा. असा कधी कधी विचार येतो, असा कधी कधी विचार आपल्या मनाला स्पर्शून जातो, आपल्या हृदयाला चाटून जातो. शिवसेना नसती तर मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता. विचार करा मराठी बांधवानो, भगिनीनो, विचार करा. महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाला त्याने काय म्हटलंय? शिवसेना नसती तर मराठी माणूस कुठच्या कुठे फेकला गेला असता. मुंबईचं नाक आपल्या हातात ठेवल्यामुळे महाराष्ट्राला कुणीच हलवू शकला नाही. एवढी जरब बाळासाहेबांच्या विचारात होती, एवढी हिंमत बाळासाहेबांमध्ये होती, एवढी ताकद बाळासाहेबांच्या प्रेरणादायी विचारात होती. आज लोक बोलतायत, आता लोक काही बोलतायत, अंडी पिली त्यांची बाहेर पडलेली आहे की उगाचच उद्धव साहेब एकच टेप वाजवतायत, बाळासाहेब ठाकरे नंतर उद्धव साहेब एकच टेप वाजवतायत. काय की मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करायचं षडयंत्र रचतायत, स्वतंत्र विदर्भाचं नाटक चाललंय. पण हे बाळासाहेब असल्यापासून चाललेलं यांचं षडयंत्र आहे. या पाताळ यंत्री लोकांचं हे षडयंत्र चालू आहे की या मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचं, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं यांचं जे षडयंत्र चालू आहे ते बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे असल्यापासून यांचं हे षडयंत्र आहे आणि त्याला लगाम घालण्याचं काम, त्याला वेसण घालण्याचं काम.
असे स्पष्ट विचार कुणी मांडले असतील तर ते म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे होते. एकमेव व्यक्ती होता की हे समस्त हिंदुस्थानला, समस्त महाराष्ट्राला, समस्त मराठी बांधवाला, हिंदू बांधवाला प्रेरणा देणारे विचार. कधी कधी त्यांच्या या विचारातून वादन सुद्धा निर्माण झाले. कधी कधी त्यांना अगदी सरकारने सुद्धा वादग्रस्त म्हणून घोषित केलंय. पण मराठी माणसाला, हिंदू माणसाला अभिमानाने, ताट मानेने जगायला शिकवणारं, ताट मानेने वावरणारं, वावरण्यास शिकवणारं एकमेव म्हणजे बाळासाहेब ठाकरे होते. प्रबोधनकार ठाकरेंच्या विचाराने प्रेरित झालेले हे Yugpurush Balasaheb Thackrey होते. बाळासाहेब या महान व्यक्तीस रेखाटत असताना खूप वेळा काही चुका होत असतील माझ्याकडून, काही वेळेला माझ्याकडून समजा बाळासाहेबांबद्दल ज्या गोष्टी तुम्हाला सुद्धा ज्ञात असतील त्या गोष्टीची माहिती देण्यास मी विसरलो असेल तर या VR क्रिएशनच्या माध्यमातून तुमच्या सूचना, तुमच्या आदेशाचं पालन करण्याचं काम मी नक्कीच करेन. तुमच्या आदेशास मी न्याय देण्याचं काम करेन, कारण तुमचा आदेश हा माझ्यासारख्या सामान्य शिवसैनिकास, माझ्यासारख्या लहान शिवसैनिकास पाळणं अगदी बंधनकारक आहे आणि ती माझी जबाबदारी आहे. तर महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातील हिंदू बांधवानो, मराठी बांधवानो, भगिनीनो, मातानो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हे VR creation blog channel महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी मी तुमच्याकडे विनम्र अभिवादन करतो. बाळासाहेब रूपी युगपुरुषास, या सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मी महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या अध्यायाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करतोय. तर मी पुढील भागात किंवा पुढील अध्यायात येण्यापूर्वी महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू बांधवांची इथेच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.